विशाल पाटलांना SANGLI धक्क्यावर धक्के सुरू. चुलत वहिनीनंतर आता खंद्या समर्थकांनी साथ सोडली, भाजप प्रवेश करणार. विशाल पाटील SANGLI चे खासदार म्हणून निवडून आल्यापासून भाजपाने पक्षप्रवेशासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून ऑफर दिल्या. विशाल पाटलांनी भाजप प्रवेशाबाबत नेहमीच नकार घंटा कळवली. त्यामुळे आता भाजपकडून विशाल पाटील यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना भाजपात घेण्यास सुरुवात झालेली आहे. आता विशाल पाटील यांना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा असणारे माजी नगरसेवक मनोज सरगर येत्या सोमवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. मनोज सरगर यांचा भाजप प्रवेश करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण स्वतः उपस्थित राहणार असून चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप प्रवेश होणार आहे. SANGLI त संजय नगरमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. मनोज सरगर यांच्या माध्यमातून भाजपाने एक प्रकारे काँग्रेस आणि खासदार विशाल पाटील यांना आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर धक्का दिला आहे. संजय नगरसह SANGLI भागामध्ये मनोज सरगर यांची ताकद मानली जाते आणि हीच ताकद आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्यात आणि केंद्रात देखील सत्ता नसल्याने कार्यकर्ते बांधून ठेवणे हे खासदार विशाल पाटील यांच्यासमोर आव्हान ठरलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.